हॅलो फ्रेंड्स, मी Sujata Kitchen Katta YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये जी डिश आहे ती आहे सोया मटर कीमा. तर आजची जी आपली रेसिपी आहे ती अतिशय हेल्दी, प्रोटीनचा खजिना असलेली मस्त अशी टेस्टी डिश आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं, तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलले की त्यामध्ये काही इथे मी खडे मसाले घेतले ते घालून घेऊया, ते पण आपण छान परतून घेऊयात. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले ते घालून घेऊया. आता आपल्याला गॅस थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि कांदा 1-2 मिनिटे परतून घ्यायचा आहे. तर इथे मी हाय फ्लेमवरती कांदा छान परतून घेत आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि स्लो गॅसवरती आपल्याला ह्याला पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आपला कांदा छान परतून झाला आहे. आता त्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालूया आणि ते देखील परतून घेऊयात. आता इथे मी यामध्ये अंदाजे थोडंसं मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो छान मऊसूद होईल. आता आपण हे पुन्हा छान परतून घेऊयात. तर इथे मी गॅस थोडा फास्ट केला आहे टोमॅटोमुळे. आता मी हे छान परतून घेते, त्यानंतर आपण पुढची कृती करूयात. तर मीठ घातल्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो छान असे शिजले जातात. आता आपण यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि ती देखील आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे आपली आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतली गेली आहे. आता यामध्ये मी काही सुके मसाले घालत आहे, तर त्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला स्लो गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं मसाले आणि कांदा टोमॅटो जे घातलेलं ते परफेक्ट परतलं गेलं आहे. आता आपण यामध्ये ताजं दही घालूया. तर इथे मी 4 चमचे दही घालत आहे. तर इथे आपल्याला हे स्लो गॅसवरती 3-4 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित दही मिक्स झालेलं आहे. तर आता मी यामध्ये वाफवलेले फ्रोझन मटार घालत आहे. तर मटार वाफवताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. तर इथे आपण हे 2 मिनटं परतून घेऊयात. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित परतून झाले आहे. आता आपण यावर एक झाकण ठेवूया आणि याला एक वाफ काढून घेऊयात. आता आपण ताट काढून चेक करूया. तर इथे पाहू शकता तुम्ही मटार आपले व्यवस्थित वाफले गेलेले आहेत. आता एकदा जस्ट ह्याला मिक्स करून घेऊयात.
इथे मी 1 वाटी सोयाबीन वडी घेतलेली, ते गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं छान शिजवून घेतले. त्यानंतर थंड झाल्यावरती मिक्सरला ओबडधोबड वाटून घेतले. जर तुमच्याकडे सोया ग्रॅन्युअल उपलब्ध असतील तर त्याचाही इथे तुम्ही वापर करू शकता. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे इथे हे व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहे. आता आपण यावर ताट झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर इथे ताटावर मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं होतं. तर आता आपण ताट काढून चेक करूया. तर इथे परफेक्ट आपलं सोया मटर खिमा तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये कसुरी मेथी ॲड करायची. तर कसुरी मेथी छान इथे मी बारीक करून घेतली आहे, हातावर चोळून ती घालून घेते. कसुरी मेथी घातल्यामुळे ह्याला मस्त असा सुगंध येतो. ह्याला पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर गरमागरम सर्व करूयात. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही प्रोटीनयुक्त सोया खिमा कबाबची रेसिपी? जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.